नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, उद्या आहे भौमप्रदोष. भौमप्रदोषच्या दिवशी भगवान शंकरांसोबतच हनुमानाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि अशी आपली धार्मिक मान्यता आहे. बघा, भौमप्रदोष जे व्रत असतं तर ते मंगळवारी येत असतं. सोमवारी येणाऱ्या प्रदोषला सोमप्रदोष म्हटलं जातं, मंगळवारी येणाऱ्या प्रदोषला भौमप्रदोष म्हटलं जातं. प्रदोषच्या दिवशी आपण महादेवाची पूजा करत असतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी आपण त्यांच्याकडे प्रार्थना करत असतो. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला महादेवाची पूजा केल्यामुळे घरातील अडचणी, दोष, त्रास, दुःख दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही नकारात्मक शक्तींचा प्रभाव आपल्याला जाणवत आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. तर बघा, भौमप्रदोषच्या दिवशी प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजीच लागलेली असते. जसं की आता गणपती बाप्पा जे आहेत तर ते महादेवांचे पुत्र आहेत. त्याचसाठी आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी आपण बघा गणपती बाप्पांची सेवा करतो, त्याचबरोबर हनुमंतरायांची सेवा करतो आणि त्याचबरोबर बघा मंगळवारी ज्यावेळेस भौमप्रदोष होतो तर त्यावेळेस आपण गणपती बाप्पांबरोबरच जर महादेवाची पूजा केली तर बघा सर्व त्रासांतून आपल्याला सुटका होत असते. तर भौमप्रदोषच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आईने मुलांसाठी गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर तुमची पूजेची जी जागा आहे म्हणजेच आपलं देवघर जे आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, पूजा करून घ्यायची आहे. महादेवांची आरती तुम्हाला करायची आहे, गंध, फुलं, अक्षता, बेलपत्र, धतुरा तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्यामध्ये जमेल तो पदार्थ तुम्ही ठेवू शकता, खडी साखरसुद्धा ठेवली तरीही चालेल. आणि प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये प्रदोष व्रताला आणि पूजेला विशेष महत्त्व असतं. आता तुम्ही व्रत जरी करत नसाल तरीही प्रदोष काळामध्ये महादेवाची परत आपल्याला म्हणजेच प्रदोष काळ म्हणजे कधी एक 5 ते 7चा हा जो कालावधी असतो याला प्रदोष काळ म्हटलं जातं. या कालावधीमध्ये तुम्हाला परत महादेवाची पूजा करायची, गंध, अक्षदा, फुलं वगैरे अर्पण करायचे, धतुरा अर्पण करा, बेलपत्र अर्पण करा आणि त्यानंतर परत तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. आता तुम्हाला हा जो उपाय मी सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच असते, तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊया.
या उपायासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे बघा. तर तुम्हाला हळकुंड घ्यायचे आहेत 5 सगट अख्खे जे लेकूरवाळे हळकुंड असतात. लेकूरवाळे हळकुंड सर्वांनाच माहीत आहे. लेकूरवाळे हळकुंड म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला परत फुटलेलं एक हळकुंड असतं, याला लेकूरवाळ हळकुंड म्हणतात. आणि कोणत्याही देवाची ज्यावेळेस तुम्ही हळकुंडाच्या साहाय्याने पूजा करता तर त्यावेळेस हेच लेकूरवाळ हळकुंड आपल्याला यूज करायचं असतं बघा. तर 5 अख्खे सगट हळकुंड घ्यायचे आहेत, लेकूरवाळे हळकुंड 5 घेतल्यानंतर एक वाटीभर तुम्हाला मूग जे असतात हिरवे मूग, तर डाळ नव्हे अख्खे सगट हिरवे मूग एक वाटीभर घ्यायचे आहे. त्यावरती तुम्हाला हे 5 हळकुंड ठेवायचे आहेत आणि यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला जितकी दक्षिणा ठेवता येईल तितकी दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर आता तुमच्या घरामध्ये मुलगा असू द्या मुलगी असू द्या, तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्यांना आसनावरती बसवायचं आहे. बसवून त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ह्या वस्तू उतरवायच्या आहेत, 5 वेळेस उतरायच्या आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील मुलांचे जे काही विघ्न आहे तर ते सर्व दूर करा. 2 मुलं असेल तर दोन्हींच्या पण डोक्यावरनं तुम्ही ह्या वस्तू एकच वाटी तयार करायची आणि दोघांच्याही डोक्यावरनं उतरवल्या तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ही वाटी घेऊन गणपती बाप्पांच्या म्हणजेच महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असते. आता जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जरी गेले तरीही चालेल. तर तिथे सर्वात प्रथम एक छान तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, गणपती बाप्पांना दुर्वा वगैरे अर्पण करायच्या आणि त्यानंतर हे वाटीतलं साहित्य जे आहे तर ती वाटी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांवरती अर्पण करायची आहे. म्हणजे खाली एखादा पेपर वगैरे ठेवू शकता, त्यावरती तुम्ही ही वाटीतलं जे साहित्य आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि तिथे बसून तुम्हाला गणपतीचं जे गणपती अथर्व शीर्षम आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. 5 वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे विघ्न, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर करा. तुमची कृपा माझ्या मुलांवरती सदैव सदैव होऊ दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर मुलांकडनं शक्य असेल तर मुलांकडनं सुद्धा तुम्ही गणपती अथर्व शीर्षम म्हणून घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्यावेळेस तुमच्या मनामध्ये भाव असणं, तुमचा विश्वास असणं, तुमची श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या मनामध्ये भाव नाही आहे, विश्वास नाही आहे, श्रद्धा नाही तर त्याचे फायदे हे आपल्याला होत नाही. त्यामुळे भाव ठेवा, विश्वास ठेवा, नक्कीच त्याचे फायदे हे आपल्याला होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल.
आता गणपती अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरामध्ये छान दिवा लावायचा आहे आणि घरामध्ये गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मुलांवरती कधीच कोणतंच संकट येऊन देऊ नको, सर्व संकटे दूर कर, त्यांना विद्या प्रदान कर, धन दौलत आयु आरोग्य ऐश्वर सुख संपत्ती सर्व त्यांना प्रदान कर, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तिथेही मंदिरामध्ये तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय आपण मुलांवरती कधीच कोणतं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये त्यासाठी करत आहोत. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.